हा माझा आहे दुसरा बजेट आहे प्रशासक असतात सर्वांना नमस्कार वर्ष पंचवीस मध्ये जिल्हा परिषदेतील उत्पन्नाचा बावीस कोटी छवीस लक्ष एवढ्या जमिनीचा अंदाज धरण्यात आला आहे आणि त्याचा अर्थसंकल्प आज जिथे सादर करण्यात आले आहे त्याला मान्यताही दिली गेली आहे सांगू तर याच्यात आपण प्रत्येक विभागाने काही नवीन गोष्टी करायचं प्रयत्न केलेले आहे लाभार्थ्यांचं सशक्तीकरण हे योजनाचं केंद्र राहील अशाही प्रयत्न यावेळेस केले गेलेला के आहे समजा आमच्या अ सोलर पॅनल लावायचे सीमावरच्या शाळेवर किंवा महिलांना जे की बचत गटांच्या मेंबर असतील त्यांना मार्केटिंग पॅकेजिंग बद्दल ट्रेनिंग देणे किंवा मागासवर्गीय महिलांना वैयक्तिक व्यवसायांसाठी पन्नास लक्ष वेगळे ठेवणे अशा योजनेवर भर दिलेला आहे कृषी विभागात आपण ड्रोन एफ ला देणार त्याच्यासाठी वेगळी तरतूद यावर्षी केली गेलेली आहे बायो लॅब्ज प्रत्येक एफ ला म्हणजे एक तालुक्याला एक एफ ला बायो लॅब जिथे रासायनिक खत सोडून काहीतरी नैसर्गिक तयार होईल शेतकऱ्यांसाठी त्याच्यासाठी ही या वर्ष तरतूद केली गेलेली आहे आपण जे नेहमी म्हणत राहतो की शाळेंसाठी काहीतरी करावा शाळेंसाठी काहीतरी करावा तर या वर्षी आपण थोडासा दुरुस्तीवर बळ न देता सोलरची तरतूद केलेली आहे पशुसंवर्धन विभागामध्ये आपण जे बाहेर खोडे असतात त्याच्यावर शेड लावण्याचाही आपण एक प्रयत्न केलेला आहे आणि तीन ते चार पीएचसी ला जिथे सर्वात जास्त मोठी ओपीडी असते तिथे आपण मॉड्युलर डिलिव्हरी रूम हे करायला यावर्षी इच्छुक आहोत तर एकत्रितपणे यावर्षी जिल्हा परिषद नांदेडच्या अर्थसंकल्पाचं हे मूड राहिलेलं आहे की आपण लाभार्थ्यांना कसा सशक्त करू शकतो आणि हा जे अर्थसंकल्प आहे हे परिणाम आहे आमची माझी दीड वर्षाची जी अं शेतकऱ्यांसोबत विद्यार्थ्यांसोबत महिला बचत गटांसोबत जी चर्चा झालेली आहे त्याचा परिणाम हा अर्थसंकल्प आहे धन्यवाद उत्पन्न जिल्हा परिषदेचं उत्पन्न आमची जी वसुली आहे आमची जे काही नियमित गाडे असतात आमची जी मालमत्ता आहे त्याची वसुली जसं की आपण जिल्हा परिषदेची गाड्याची वसुली मागच्या एक, एक वर्षात वीस लक्षाने वाढवली म्हणजे जे की कधी झाली नव्हती आधी आणि आमची जी मोठी ग्रामपंचायत आहे समजा बाजूची वाडी घेतली विष्णुपुरी घेतली बारड घेतली नर्सी घेतली इथे आपण जे की कर रिवाइज करतो ज्याच्यामुळे म्हणजे जे आजची वास्तविक परिस्थिती जे की कर दाखवेल अशी आपण प्रयत्नात आहोत की ज्याच्यामुळे आमच्या करची सुद्धा आमच्या उत्पन्नाची वाढ होईल देगलोरच्या शाळेवरचं जे अतिक्रमण होतं ते तर तिथे नगरपालिका काढलेलाच आहे आणि मुख्य जे आहे त्याच्यावर आपण कार्यवाही सुरू आहे आणि त्याच्यावरही लवकर निर्णय घेणे येस मल्टीपर्पज आणि तरुणा हे जे दोन जागा आपण बघतोय नांदेड जिल्हा परिषदेचा ते दोन्ही सब्ज्युडाईज केसेस आहे त्याच्यावर बऱ्यापैकी नोटिसेस ही झालेले आहे वर सुद्धा हायकोर्टाने स्टे दिली होती कारण की तिथे लिगल प्रोसेस इन्व्हॉल्व राहतात आणि आपण तिथे आमचे लॉयर्सला पॅनल ला बोलून तिथे लवकर लवकरात सुनावणी भेटेल त्याच्यात काहीतरी निर्णय झाला पाहिजे कारण की जागा म्हणजे फारच महत्वाची आहे त्याच्यावर आमच्या आमची भूमिका ही होती की आपण जे की जागा आहे त्याच्यावर आपण नोटीस देऊ शकतो जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेलाही कळवलेला आहे आमच्याकडून जितकं आमच्या हातात आहे तर त्या नोटीसवर आता हायकोर्टाची स्टे आलेली आहे की काही लिगल प्रोसेस पूर्ण झाले नाही आणि अतिक्रमण जुना पण आहे तर तो लिगल प्रोसेस पूर्ण होईपर्यंत जिल्हा परिषद तिथे जाऊन ते अतिक्रमणाला स्वतः काढू शकतात नाही कमी पडत नाही तिथे सुनावणी चालू आहे आणि आमच्याकडे सगळे पुरावे डॉक्युमेंट आमची चतुर सीमाची मोजणी तिथे झालेली आहे असं कुठे कमी नाही आहे पण मी तेच म्हणते जोपर्यंत लीगल प्रोसेस पूर्ण होत नाही तोपर्यंत त्याच्यावर निर्णय होणार नाही जिल्हा परिषद शाळा जे बंद पडली आहे म्हणजे शासनाकडून बंद केलेली गेली आहे की बंद पडण्याच्या मार्गावर मुलं कमी आहे, आहे। तर जिथे मुलं कमी आहे तिथे बघा आमच्या जिल्हा परिषदेला जिथे कमी आपण नेहमी की गावात असणारे सगळे तिथे शिकायला आले पाहिजे आणि समजा त्या मुलांना असं वाटत असेल किंवा त्यांच्या पालकांना त्यांच्या मुलांना दुसऱ्या ठिकाणी शिकलं पाहिजे तर तेही त्यांची चॉईस असते आणि म्हणून ते चॉईस किंवा तो जे निर्णय आहे ते ते वापरतात पण आपण किती गावाच्या सगळ्या शाळेच्या बाहेर असणारे मुलांनी तिथे शिकलं पाहिजे आपण त्याच्यात नेहमी प्रयत्नात राहतो कर्मचाऱ्यांच्या मुलांना सर एक्झॅक्ट असं प्रकरण जे तुम्ही मला सांगा माझ्यासमोर आला नाही पण ईडब्ल्यू एस ची जे कॅटेगरी आहे जर त्या क्लास फोर जरी असेल कर्मचारी त्यांनी सॅटिस्फाय केले असेल तर त्यांना भरती भेटते पण एक्झॅक्ट समजा तो क्लास वन अधिकारी आणि तरीही आहे अशा प्रकरण माझ्यासमोर असेल आपण सांगाव आपण ऍक्शन घेऊन एक सर म्हणजे खरोखर सांगायचं असेल तर अशा प्रकरण माझ्याकडे तक्रार स्वरूपात आलेलं नाही जर असेल तर आपण नक्की त्याच्यावर जिथं घेऊ आरटी लागते तिथे शिक्षणही मोकत राहतात पण काही शाळेत फीस मागतात अशा म्हणजे या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून मी हेही सांगू इच्छिते की जर असं प्रकार जसं यांनी सांगितलं फीज का घडत असेल तर त्याला पटकन इथे रिपोर्ट करण्यात यावा आणि मान्य मुख्यमंत्री साहेबांनी जे शंभर दिवसाचा कार्यक्रम घेतलेला आहे की प्रत्येक सीओमने प्रत्येक अधिकाऱ्यांनी प्रत्येक कर्मचाऱ्यांनी ऑफिसला काय ठराविक वेळ बसायचं आहे